नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, महागाईच्या वाढत्या दरामुळे केंद्र सरकार दरवर्षी दोन वेळा होळी आणि दिवाळीच्या सुधारा सुमारास कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता, डी ए आणि महागाई सवलत याच्यामध्ये सुधारणा करते. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दोन टक्के वाढ जाहीर झाली होती, ज्याची घोषणा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आली होती. आता पुढील सुधारणा जुलै दोन हजार पंचवीसपासून अपेक्षित असून त्याची घोषणा रक्षाबंधननंतर होण्याची शक्यता आहे. मे व जून दोन हजार पंचवीसचे ए I C P आयचे आकडे अद्याप आलेले नाहीत. हे अनुक्रमे तीसून तीस जून व एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध होतील. त्यानंतर डी ए वाढ स्पष्ट होईल. जर ए I C P I आकडे वाढले तर डी ए डी ए तीन टक्केपर्यंत पंचावन्न ते अठ्ठावन्न टक्के हो वाढ होऊ शकते. जर आकड्यामध्ये घसरण झाली तर दोन टक्के वाढ होऊन ती सत्तावन्न टक्के होण्याची शक्यता राहील. नवीन दर जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहेत. या वाढीची घोषणा दिवाळीपूर्वीच सरकार कॅबिनेटच्या बैठकीत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एरियर्स मिळणं निश्चित मानलं जात आहे. केंद्र सरकार सातव्या वेतन आयोगानुसार डी ए गणना करताना खालील सूत्र वापरते. डी ए बरोबर डी ए टक्के बरोबर बारा महिन्याची C P I I W सरासरी वजा दोन दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस भागीला दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिला शंभर. उदाहरणार्थ जर सरासरी सी पी आय डब्ल्यूची बरोबर तीनशे ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी असेल तर डी ए टक्के बरोबर तीनशे ब्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी वजा दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस भागीला दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिला शंभर बरोबर पन्नास पॉईंट अठ्ठावीस टक्के. यानुसार गुणाकार यानुसार सरकार डी एवर पन्नास टक्केपर्यंत वाढ करू शकते. दशांश टाळून पूर्णांक वापरला जातो. जुलैपासून लागू होणारी नवीन दर जी दिवाळीच्या सुमारास घोषित केली झाली घोषित झाली तर त्या दरम्यानचे सर्व एरियर एरियर्स कर्मचाऱ्यांना दिले जातील. डी हाईक दोन हजार पंचवीसची घोषणा अजून अधिकृत झालेली नाही, पण उपलब्ध आकड्यावरून दोन ते तीन टक्के वाढ निश्चित मानली जाते. जर तीन टक्के वाढ झाली तर हजारो सरकारी कर्मचाऱ्यांना दहा हजारापेक्षा अधिक लाभ होईल. दिवाळीपूर्वी होणारी घोषणा आणि एरियर्समुळे सर्वांचा आनंद द्विगुणित होईल. तर बघा, अशा प्रकार प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.